श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या काही गोष्टी चुकूनही करू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंदिरात गेल्यावर पूजा करून झाल्यानंतर मंदिरातून बाहेर येताना घंटी कधीही वाजवू नका. उंबऱ्यावर कधीही शिंकू नका. दक्षिणेस पाय करून कधीही झोपू नये. पुरुषांनी शनिवारी दाढी हजामत कधीही करू नये. शनिवारच्या दिवशी घरात तेल कधी आणू नये. दातांनी कधीही नखे काढू नयेत. सोमवारी लोणी कधीही कडवू नये. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान नित्य पालथे ठेवावे. गणपतीला तुळस वाहू नये. तसेच द्वादशीच्या दिवशी तुळस तोडू नये. घरातून कधीही बाहेर जाताना जातो असे म्हणू नये, त्याऐवजी येतो असे म्हणावे. शिवलिंगावर कधीही हळद कुंकू वाहू नये. दिवा धूप हवन कधीही फुंकर मारून विझवू नये. किचनमध्ये कधीही गोळ्या औषधे ठेवू नयेत. कुंकू हे हिंदू धर्मात सुवासनेचे लक्षण मानले जाते. आपलं स्वतःचं कुंकू इतर कोणत्याही महिलेसोबत शेअर करू नका. म्हणजे कुंकवाचा करंडा कोणत्याही स्त्रीच्या हातात देऊ नये. तुम्ही देवाला अर्पण केलेलं कुंकू इतर कोणत्याही डब्यात इतर महिलांशी शेअर करू शकता, परंतु तुमचा स्वतःचा कुंकवाचा करंडा कोणत्याही स्त्रीला देऊ नका. स्त्रिया बऱ्याचदा सहजपणे त्यांची बिंदी दुसऱ्या महिलेला देतात. घरात एखादी मैत्रीण किंवा नातेवाईक कोणी आला आणि त्यांना लावण्यासाठी बिंदीची गरज भासली तर स्त्रिया ताबडतोब आपली बिंदी काढून त्यांना देतात. तुमची बिंदी कोणाशीही शेअर करू नका. असे केल्याने वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. विवाहित स्त्रीने तिच्या स्वतःच्या बांगड्या किंवा पैंजण इतर कोणत्याही स्त्रीला देऊ नयेत.
त्यामुळे वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे विवाहित महिलांनी त्यांच्या बांगड्या किंवा पैंजण इतर कोणत्याही स्त्रीला देऊ नये. आपण जोपर्यंत पैसा कमवत नाही, आपल्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत इतरांना सल्ले देऊ नये. प्रमाणापेक्षा जास्त कोणावर विश्वास ठेवू नये. त्या व्यक्तीने विश्वासघात केल्यावर खूप जास्त खचून जाण्याची शक्यता असते. आजची कामे उद्यावर ढकलू नयेत. अशाने काम आणि ताण दोन्हीही वाढतो. मित्र आणि नातेवाईकांशी पैशाचे व्यवहार शक्यतो करू नयेत. संबंध बिघडण्याची शक्यता असते. फक्त तोंडावर चांगले बोलणारे मित्र आणि नातेवाईक कधीच असू नयेत. कधीही कुणाचे उसने पैसे घेतले असतील तर परत करण्यास टाळाटाळ करू नयेत. टाळाटाळ केल्यास अडचणीच्या वेळी कोणीही मदत करत नाही हे कायम लक्षात ठेवा. कधीही तोंडावर गोड आणि पाठीमागून कडू असं बोलू नये. आपल्या मनात जे असेल ते नेहमी स्पष्ट बोलावं. खोटं बोलणे किंवा इतरांना फसवणे टाळा, कारण त्यामुळे विश्वास आणि प्रेम नष्ट होते. जे तुमच्या मालकीचे नाहीये त्यावर कधीही हक्क गाजवू नका आणि परवानगीशिवाय घेणे टाळा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.